बवाल बनाने का क्या?
तू मराठीतच बोलायचं. तू काय बोलतो मला मराठी येत नाही?
क्या भाई, मैं इतना सीधा थोड़ी ना होगा अभी.
मराठीतच बोला. तुझी उद्या डीआरएम कडे कंप्लेंट नंबर कर, तुझे नंबर डीआरएम कडे कंप्लेंट करणार. तुला मराठीतच बोलावं लागणार, नाही तर तुझ्या राज्यातून काम करायचं. तुम्ही मला बोलताय की मला हिंदी येत नाही, म्हणजे मी यांच्याशी मराठीत हिंदीत बोलायचं.
नाही नाही. हं.
तुम्ही असं बोलताय, तुमचं नाव काय? संजय तुपलोंडे.
तुपलोंडे.
तुम्ही मला सांगताय तुम्ही यांच्याशी हिंदीत बोला.
काय जबरदस्ती आहे?
काय साहेब, चार दिवसापूर्वी सीएम साहेबांचं स्टेटमेंट आहे, जी आर आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी बोललं पाहिजे.
हां. हां. काय?
मराठीचा कायदा आहे.
हं.
मराठी आपली अभिजात दर्जा प्राप्त झालेली भाषा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक राज्याला मराठीचं मानपान आहे.
हं.
आणि तुम्ही बोलता की तुला हिंदी येत नाही म्हणून.
प्रत्येक राजाला, प्रत्येक राज प्रत्येक
मराठी मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, त्याच्यामुळे मराठी.
कधी झालेला आहे? आत्ताच झाला का?
अरे यार, तुम्हाला हेच माहिती नाही. किती वर्ष सर्व्हिस झाली साहेब तुमची?
माझी तर होऊ द्या, पण कधी प्राप्त झाला हेच विचार.
तुम्हाला माहिती, गव्हर्नमेंट सर्वंट तुम्ही, तुम्हाला माहिती पाहिजे मराठीचा अभिजात दर्जा कधी प्राप्त झाला. आणि तुम्ही मला मला बोलताय की तुला हिंदी येत नाही.